Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्याची कामधेनू असलेल्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया ही 3 वर्षापासून रखडलेली आहे. ही निवडणूक प्रक्रिया माहे मे 2025 पर्यंत पूर्ण करावी असे आदेश औरंगाबाद खंडपीठाने दिले आहेत. दरम्यान या आदेशानुसार 17 मे 2025 रोजी डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. राहुरी तालुक्याची कामधेनू समजले जाणाऱ्या तनपुरे साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची जून 2021 मध्ये मुदत संपली होती. त्यावेळी निवडणूक प्रक्रिया सुरू होणे अपेक्षित होते, परंतु शासनाने संचालक मंडळाला एक वर्ष मुदतवाढ दिली. त्यामुळे कारखान्याची निवडणूक घ्यावी यासाठी कारखाना कृती समितीचे समन्वयक अमृत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सभासद भारत पेरणे व संजय पोटे यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. सन 2022 मध्ये संचालक मंडळाची मुदतवाढ संपल्यानंतर शासनाने तनपुरे साखर कारखाना संचालक मंडळ बरखास्त करून कारखान्यावर एक वर्षासाठी प्रशासक मंडळाची नियुक्ती केली. निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाने कारखान्याला 32 लाख रुपये भरण्यासाठी त्यानुसार प्रशासकांनी 20 लाख रुपये भरले होते, परंतु शासनाने आणखी एक वर्षासाठी प्रशासकाला मुदतवाढ दिली. त्यावर याचिकाकर्त्यांच्या वतीने वकील ॲडव्होकेट अजित काळे व ॲडव्होकेट व्ही डी साळुंके यांनी जोरदार आक्षेप घेतला. त्यामुळे न्यायालयाने संचालक मंडळाला व प्रशासकांना दिलेल्या मुदतवाढीवर ताशेरे ओढले. परिणामी अंतिम सुनावणी दरम्यान जिल्हा सहकारी निवडणूक प्राधिकरण तथा प्रादेशिक सहसंचालक साखर यांनी न्यायालयासमोर कारखान्याचा अंदाजित निवडणूक कार्यक्रम हा जाहीर केला आहे. एकंदरीत तनपुरे कारखान्याची निवडणूक प्रक्रिया ही मे महिन्यात होण्याची शक्यता आहे, परंतु सध्या जर आपण बघितलं तर तनपुरे कारखाना हा बंद अवस्थेत आहे. या कारखान्यावर अवलंबून असलेले कामगार, त्यांची कुटुंब यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या कारखान्याची निवडणूक व्हावी, त्याचप्रमाणे कारखाना सुरू व्हावा अशीच अपेक्षा या तनपुरे कारखान्यावर अवलंबून असलेल्या कामगार व त्यांच्या कुटुंबियांना आहे. जर तनपुरे कारखान्याची निवडणूक प्रक्रिया पार पडली तर ज्यांचा कोणाचा पॅनल निवडून येईल त्यांना एक प्रकारे आव्हान हेच असणार आहे की तनपुरे कारखाना सुरू करून कामगार व सभासदांना न्याय देणे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.